रसिक हो नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. नरेंद्र ते स्वामी विवेकानंद या समृद्ध जीवन प्रवासाची गोष्टीरूप मालिका आपण ऐकणार आहोत. किशोर वयातच मुलांना मूल्यात्मक मार्गदर्शन मिळावं, ज्यापासून प्रेरणा घेऊन भविष्यात याच किशोरांनी चैतन्ययुक्त, परोपकारी नवयुवक म्हणून भारताचं प्रतिनिधित्व करावं, उत्तम नागरिक म्हणून उज्ज्वल जीवनाचा आदर्श समाजापुढे ठेवावा, या हेतूने प्रेरित ही स्वामी विवेकानंद यांच्या जीवनातील प्रमुख घटनांची कथामालिका. नरेंद्र 6-7 वर्षांचा असताना घडलेली ही गोष्ट. एकदा मित्रांबरोबर तो शेजारच्या गावातील जत्रेला गेला होता. जत्रेत खेळण्यांची आणि इतर वस्तूंची खूप दुकानं होती. त्यातल्या एका दुकानातील शंकराची एक मूर्ती त्याला खूप आवडली. बराच वेळ तो त्या मूर्तीकडेच पाहत होता आणि शेवटी त्याने ती विकतही घेतली. पण हे होईपर्यंत बाकीची मुलं पुढे निघून गेली होती. त्यांना गाठायला म्हणून नरेंद्र झपझप पावले टाकीत पुढे निघाला. त्याच्या डोळ्यापुढे घरी गेल्यावर मूर्ती चौरंगावर कशी ठेवायची, तिची पूजा कशी करायची अशी सगळी चित्र येत होती. तेवढ्यात त्याचं लक्ष गेलं रस्त्यावरून रांगत चाललेल्या एका लहान मुलाकडे. त्याचवेळी एक घोडागाडी भरधाव वेगाने दौडत येत होती आणि हे मूल रस्त्याच्या मध्याकडे रांगत चालले होते. एका क्षणाचाही उशीर झाला तर त्या घोड्यांच्या टापांखाली आणि गाडीच्या चाकांखाली ते मूल चिरडले जाणार. तेवढ्यात नरेंद्रच्या हातातील ती लाडकी शिवाची मूर्ती गळून पडली आणि तो तीरासारखा पुढे धावला. डोळ्यांचे पाते लवते न लवते तोच त्याने त्या मुलाला चटकन मागे ओढले आणि गाडी तशीच वेगाने पुढे निघून गेली. थोड्या वेळाने नरेंद्रचे लक्ष त्या शिवाच्या मूर्तीकडे गेले. तिचे तुकडे तुकडे झाले होते, पण या छोट्या बिलेला त्याचं अजिबात वाईट वाटलं नाही, कारण मूर्ती फुटली त्यापेक्षा त्या मुलाचे प्राण वाचले याचाच त्याला खूप मोठा आनंद झाला होता. अशीच आणखी एक दुसरी गोष्ट, नरेंद्रची समयसूचकता आणि धैर्य यांचे दर्शन घडवणारी. एकदा नरेंद्र आणि त्याचे मित्र खेळत असताना रस्त्यावर एकदम गडबड झाली. घोडा उधळल्यामुळे एक घोडागाडी भरधाव वेगाने येताना लोकांनी पाहिली आणि घाबरून सर्वजण सैरावैरा बाजूला धावले. गाडीमध्ये एक स्त्री बसली होती. काय करावे हे काहीच न कळल्यामुळे ती घाबरून गेली होती. वाचवा वाचवा असं ती ओरडत होती. लोकही काय करावे हे न समजून बाजूला आ वासून उभे होते.
छोट्या बिलेला नेमके काय झालं आहे आणि काय करायला हवं हे क्षणार्धात उमगलं. तो तीरासारखा त्या घोडागाडीकडे धावला, क्षणात गाडीत चढला आणि जोराने लगाम खेचून त्याने घोड्याला हिसका दिला. त्याबरोबर घोडा नियंत्रणात आला आणि थांबला. भीतीमुळे अर्धमेल्या झालेल्या त्या स्त्रीचे प्राण बिलेच्या या समयसूचकतेमुळे आणि धाडसामुळे वाचले होते. अर्थातच हा प्रसंग पाहणाऱ्यांनी सगळ्यांनीच छोट्याशा बिलेवर कौतुकाचा वर्षाव केला, हे काही वेगळं सांगायलाच नको.